नमस्कार. कोण आहे? टाका कमेंट या लाईव्हला. नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला तुमचं. कोण आहे त्यांनी कमेंट टाका. स्वागत आहे माझं लाईव्हला, माझ्या लाईव्हला तुमचं. या, कोण आहे त्यांनी कमेंट टाका. कमेंट टाका म्हणजे माझी कमेंट पडते का ती बघायचे. प्लीज कोण आहे त्यांनी कमेंट टाका. गरम होते, आबाळ आले, आबाळ आले. 3-4 दिवस झाले, 3 दिवस झाले पाऊस पडलाय, अजून पण आबाळाचं रंग आहेच. स्वागत आहे माझ्या लाईव्हला. टाका कमेंट, टाका कमेंट, टाका कमेंट.
काय कमेंट दिसना का काय व्हायले कोणास ठाऊक. कमेंट टाकताय का? काय झालंय बघा बरं. कमेंट टाका कमेंट. मला इथे एक पण कमेंट दिसत नाही.
होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी.